Hello, नमस्कार, जय श्री महाकाल, जय श्री श्याम. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज माझ्या चॅनलवरती हा पहिला व्लॉग टाकत आहे मी व्हिडिओ, जो आतापर्यंत मी शॉर्ट्स व्हिडिओ टाकले. हे तुम्हाला दिसत आहे ते माझं घर आहे, छोटंसं स्वकष्टातून बांधलेलं. हे आहे एंट्रन्स आणि हे जे दिसत आहे तुम्हाला ही सगळी तयारी ती आहे आपल्या 16 सोमवारचे उद्यापन. 16 सोमवारचं व्रत हे एक अत्यंत प्रभावशाली आणि सगळ्यात मोठे व्रत मानले जाते. ते मी पकडले होते. 16 सोमवारचे व्रतसाठी खूप नियम आणि हे त्याचे सातत्य पाळावे लागते, हे मी तुम्हाला पुढे सांगेलच. हे माझे देवघर आहे. पूजा अर्चा झालेली आहे. हे शिवपार्वतीचा फोटो, हा एक चौरंग मांडला आहे देवाच्या पूजेसाठी. हे महाकालेश्वरला जेव्हाही जाते मी तेव्हा पहिले वेळेस गेले होते तेव्हा हे महाकाल बाबाचे फोटो आणले. साक्षात महाकाल बाबा बसल्यासारखे दिसतात मला, खूप छान वाटते. हे आई जगदंबा तुळजाभवानी माताचा फोटो हे माझ्या हॉलमध्ये आहे. हे महाकाली चंद्रपूर महाकाली माताचा फोटो हा पण माझ्या हॉलमध्ये आहे. हा तर माझा घरातला पहिला फोटो आहे. आणि हे आपले सर्वांचे स्वामी, ही कोल्हापूरची करवीर वासिनी अंबाबाई आणि हे साक्षात महाकाल बाबा, माझे लाडके महाकाल बाबा. यांची पूजा अर्चा मी सकाळीच करून घेतली होते गुरुजी येण्याच्या पहिलेच. आता गुरुजी आलेले आहेत. माझ्या प्रत्येक वास्तुशांतीपासून माझ्या प्रत्येक पूजा हे बसवेश्वर गुरुजीच करतात. यांचं मी तुम्हाला परिचय देईलच पुढे. खूप छान आणि विधिवत पूजा करतात. हे रक्षासूत्र बांधत आहेत. हे माझे मिस्टर आहेत. त्यांनी पण उपवास पकडला होता माझ्यासोबत. आम्ही जोडीने 16 सोमवारचं व्रत केलं आणि उद्यापनाचा योग आला. निर्विघ्न उद्यापन पार पडण्यासाठी रक्षासूत्र हे बांधतात गुरुजी. आणि माझं तुम्ही बघतच असताल चेहऱ्यावरचे हावभाव, स्वयंपाक झाला की नाही, सगळं काही व्यवस्थित झालं की नाही. हे शंखनाद चालू झाला आणि आता पूजेला सुरुवात झाली. किती सुंदर वाटते बघा. कुठलीही पूजा असू द्या आणि कुठलंही काही असू द्या धार्मिक कार्य, आणि ते कुठल्याही धर्माचं असू द्या, त्याच्याने मनाला एक समाधान मिळतं आणि वेगळीच ऊर्जा मिळते. आता हे कलश पूजन पहिले आपलं आचमन वगैरे करून सर्व दिशांना शुद्ध करून संकल्प घेऊन संकल्प संपला किंवा 16 सोमवारचं उद्यापन किंवा 16 सोमवारचं आपण का केलं होतं व्रत ह्याचं सगळं काही करून घेत आहेत गुरुजी. गुरुजींचे भाऊ पण आहेत सोबत, छोटे भाऊ आहेत त्यांचे, ते पण खूप छान पूजा करतात, नेहमी येतात ते माझ्याकडे. शिवपार्वतीचा फोटो हे मी कालच आणला, कारण माझ्याकडे नव्हता, कारण मी ह्याच्यावरच पूजा करते, पिंडीवरच. जी पिंड आणलेली आहे मी ती बकावा जिल्ह्यामधून आणलेली आहे, बकावा गावामधून, खरगोन जिल्हा, उज्जैन, मध्य प्रदेशमधून. ते मी तुम्हाला नंतर सांगेलच, त्याचा वेगळा व्हिडिओ बनवेल. म्हणलं पहिली सुरुवात ही 16 सोमवारच्या उद्यापनाच्या व्हिडिओनी बनवावी, करावी यूट्यूब चॅनलमध्ये. आपला पहिला पाऊल हा देवाच्या आशीर्वादाने, म्हणून हा व्हिडिओ टाकतीये. हे आता संकल्प आम्ही कशामुळे केला होता त्याचा उच्चार करून मंत्रांनी विधिवत पूजा करणं चालू झाली. पहिले श्री गणेशाची पूजा. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे दोन कलश आहेत. एक कलश हा गौरी माताचा आहे, एक कलश हा श्री गणेशा किंवा आपल्या वास्तुपुरुषांचा असतो. कलश हा मी स्वतः तयार केला मोत्यांनी, हँडमेड घरी. जो कलश ठेवलेला आहे मोत्यांनी, त्याला स्टोन वगैरे मोती चिपकून. बघतच आहात तुम्ही व्हिडिओमध्ये किती घाई होते. माझ्या चेहऱ्यावर प्रचंड ताण दिसतोय, कारण माणसाला कसं सगळं आपल्याच म्हणजे आपल्याच हाताने होणार असते, पण भीती वाटते की पूर्ण काही वेळेवर व्हावं. 16 जोड्या जेवायला येणार होत्या, त्यांचं जेवण वगैरे तयार व्हावं, नैवेद्य तयार व्हावा टाईमला. आणि सकाळी 5 वाजल्यापासून जो प्रसाद बनवतो, प्रसाद म्हणजे ह्याचा मेन प्रसाद असतो तो असतो मलिदा. मलिदा हा आपल्याच हाताने बनवणं हे महत्त्वाचं असतं. तुम्ही किती पूजा करता, किती कोणाला आहेर करता, किती कोणाला जीव घालता, या पूजेमध्ये त्याचं काही महत्त्व नाही. याचं महत्त्व एकच आहे, तुमच्या मनामधला भाव, श्रद्धा, निरपेक्ष सेवा. देवाला काहीच लागत नाही. एका बेलपत्रावर पण महादेव हे प्रसन्न होतात. हे आता आमचे संकल्प वगैरे, नाव गोत्र विचारून सगळं काही हे करतायत. हे कलश पूजा. ती माझी मुलगी आहे, बॉयकटवर दिसती ती तुम्हाला, प्रिया. माझे मुलांना पण खूप संस्कार आहेत, त्यांनी पण प्रत्येक पूजेमध्ये, प्रत्येक कामामध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये सहभागी असतात. असं नाही की त्यांना मी तसं वळणच लावलेलं आहे की सगळं करून सगळं करायचं.
आता हे सगळं चालू असताना वरती स्वयंपाक होत आहे. 16 जोड्या येत आहेत, त्या बसत आहेत. 16 जोड्यांना आता आल्याच्या नंतर त्यांचा षोडशोपचारे पूजन असतं त्यांचं. हा तर पार्ट 1 आहे, पण मी तुम्हाला लगेच थोड्या वेळामध्ये किंवा थोड्या दिवसांमध्ये पार्ट 2 पण टाकेल. ही तर आता तुम्हाला पहिल्या पार्टमधली पूजा थोडक्यामध्ये दाखवली. तशी पूजा तर खूप विधिवत आणि खूप वेळ केलेली आहे, पण तशी पूजा तर खूप विधिवत आणि खूप वेळ केलेली आहे, पण तेवढं दाखवणं डिटेल्समध्ये शक्य नाही. मी आता तुम्हाला पार्ट 1 दाखवला, आता तुम्हाला पार्ट 2 लगेचच चॅनलवर हे करेल, अपलोड करेल. तर नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज नवीन नवीन असेच व्हिडिओ टाकण्यात येतील. Thank you. Jai Shri Mahakal.